shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज 22 ऑगस्ट श्रावणातील तिसरा गुरुवार आणि या दिवशी आलेली आहेत श्रावण संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्यामध्ये चतुर्थी ही येते आणि प्रत्येक चतुर्थीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. पवित्र श्रावण हा महिना चालू आहे. श्रावण हा महिना भगवान महादेवांना समर्पित आहे आणि चतुर्थी हे व्रत गणपती बाप्पांना समर्पित आहे. गणपती बाप्पा हे महादेवांचे अतिशय लाडके पुत्र आहेत, म्हणून या चतुर्थीला खूप महत्त्व दिलं जातं. गणेशाला विघ्नहर्ता सुद्धा मानलं जातं. गणपती अनेक प्रकारची संकटे, त्रास आणि अडथळे दूर करतात, म्हणूनच प्रत्येक शुभ कार्यात प्रथम गणेशाची पूजा करण्याची परंपरा आहे. कोणत्याही भक्ताला त्याच्या जीवनातील संकटांवरती मात करायची असेल किंवा आपली इच्छित मनोकामना पूर्ण करायची असेल तर गणेश पुराणात गणपतीच्या संकष्टी चतुर्थीचे व्रत करण्याचं सांगितलं जातं. हे व्रत जो व्यक्ती करतो त्या व्यक्तीच्या जीवनातील सर्व अडथळे हे दूर होऊन इच्छित मनोकामना ही पूर्ण होते. श्रावण महिन्यामधल्या चतुर्थीचं खूप महत्त्व सांगितलं जातं. श्रावण महिन्याच्या चतुर्थीच्या दिवशी जो व्यक्ती व्रत करतो तर त्या व्यक्तीने मोदक खाऊन उपवास करावा. त्याचबरोबर या दिवशी गणपती बाप्पांच्या व्रतासोबतच आणि बाप्पांच्या पूजेसोबतच काही महत्त्वाचे उपायसुद्धा आपल्या vastushasra मध्ये करण्यासाठी सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज श्रावणातल्या संकष्टी चतुर्थीला 11 तांदूळाचे दाणे आपल्याला अशा ठिकाणी अर्पण करायचे आहेत. यामुळे साक्षात गणपती बाप्पा हे प्रसन्न होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण करतील. जीवनातील सर्व अडचणी, संकट, दुःख हे नष्ट होतील. असा हा एक उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही आत्तापासून ते सायंकाळी 9 वाजेपर्यंत कधीही करू शकता. जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा तुम्हाला हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे. आता हा उपाय आपल्याला का करायचा आहे? जर तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल, प्रत्येकाच्या मनामध्ये काहीतरी इच्छा ही असतेच, अगदी माझ्यापासून ते तुमच्यापर्यंत आपल्या सर्वांच्या इच्छा असतात आणि ह्या इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण आपल्या आयुष्यामध्ये भरपूर मेहनत, कष्ट, प्रयत्न करत असतो. परंतु कधी कधी कितीही प्रयत्न केले तर आपल्या प्रयत्नांना यश मिळत नाही, आपल्या कुठल्याही इच्छा या पूर्ण होत नाही.
आणि जर आपण अशावेळी आपल्या प्रयत्नांसोबतच विशेष तिथींवरती काही उपाय जर केले तर त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होतं. गणपती बाप्पांना इच्छापूर्ती देवता मानले जाते. यामुळे या दिवशी इच्छापूर्तीसाठी अनेक उपाय जे आहेत तर ते केले जातात. मग तुमची इच्छा ही घर घेण्याबद्दल असेल, नोकरी प्राप्ती करण्याबद्दल असेल, कुटुंबाची प्रगती होण्याबद्दल असेल, घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदावी याबद्दल असेल किंवा इतर कुठलाही महत्त्वाचं काम तुमचं पूर्ण होण्याबद्दल असेल किंवा जीवनात काही अडचणी असेल तर त्या दूर होण्याबद्दल असेल, तर कुठलीही इच्छा तुम्ही पूर्ण करण्यासाठी हा उपाय करू शकता. हा उपाय आपल्याला आपल्या देवघरासमोरच करायचा आहे. यामुळे आज chaturthi आहे तर बाप्पांची पूजा आपल्याला आवर्जून करायची आहे. बाप्पांच्या मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे, त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करायच्या आहेत आणि यानंतर हा उपाय करायचा आहे. अशा प्रसन्न वातावरणामध्ये जेव्हा आपण उपाय करतो तेव्हा बाप्पा हे प्रसन्न होतात आणि आपण जे काही उपाय सेवा करतो तर त्याचा आपल्याला शीघ्र फळ देत असतात. म्हणून आपल्याला सर्वप्रथम पूजा करायची, शुद्ध गायच्या तुपाचा तेलाचा दिवा लावून घ्यायचा आणि यानंतर हा उपाय करायचा. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला 11 तांदूळ लागणार आहेत. हे तांदूळ चांगले घ्यायचे आहेत, कुठेही तुटलेले, फुटलेले, किडलेले किंवा काळे पडलेले असे तांदूळ घ्यायचे नाही. 11 अखंड तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहेत. त्यावरती थोडासा हळदी आणि कुंकू टाकून तुम्हाला लाल पिवळ्या अक्षदा बनवायच्या आहेत. यानंतर काय करायचं आहे, हे तांदूळ जे आहेत तर ते आपल्याला डाव्या हातामध्ये घ्यायचे आहेत. एक जास्वंदाचं फूल हे बाप्पांच्या चरणी अर्पण करायचं आहे. उजव्या हाताने आपल्याला एक तांदूळ उचलायचा आहे. यानंतर इदम अक्षतम ओम गण गणपते नमः हा बाप्पांचा इच्छापूर्ती मंत्र आहे. तर हा मंत्र म्हणायचा, आपली मनातली इच्छा व्यक्त करायची आणि हा तांदूळ तुम्हाला बाप्पांच्या चरणी अर्पण करायचा आहे किंवा त्या फुलावरती तुम्हाला अर्पण करायचा आहे. पुन्हा एकदा दुसरा तांदूळ हातात घ्यायचा, इदम अक्षतम ओम गण गणपते नमः हा मंत्र म्हणायचा, इच्छा व्यक्त करायची आणि हा तांदूळ तुम्हाला बाप्पांच्या चरणी किंवा फुलावरती तुम्हाला अर्पण करायचा आहे. अशा प्रकारे तुम्हाला 11 वेळा हा मंत्र म्हणायचा आहे आणि 11 तांदूळ तुम्हाला बाप्पांना अर्पण करायचे आहेत. आणि यानंतर दोन्ही हात जोडून बाप्पांकडे तुमची इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहेत. तर असा हा अत्यंत प्रभावी उपाय तुम्हाला आज सकाळपासून ते रात्री 9 वाजेपर्यंत तुम्ही कधीही करू शकता. आता बाप्पांना हे तांदूळ आपण अर्पण केलेले आहे, तर हे तांदूळ काय करायचे, तर दुसऱ्या दिवशी तुम्हाला हे तांदूळ उचलायचे आहेत, एखाद्या कागदामध्ये बांधायचे आहेत आणि ही पुडी नेहमी आपल्याजवळ ठेवायची आहेत. अशाने आपल्याला प्रत्येक कामात यश मिळतं. जेव्हा आपण कधी बाहेर जातो तर आपल्यावरती येणारे संकट, दुःख जे आहे तर ते टळतात. तर अशा प्रकारे तुम्हाला हा 11 तांदूळाचा उपाय जो आहे तर तो करायचा आहे.
त्याचबरोबर जर तुम्हाला सतत पैशांच्या अडचणी येत असेल, आलेला पैसा तुमच्याकडे टिकत नसेल किंवा आलेला पैसा हा कोणत्या ना कोणत्या कारणातून निघून जात असेल, तुम्ही बऱ्याच वेळा काही ठिकाणी जातात तिथे तुम्हाला 500 रुपये खर्च करायचे असतात, परंतु अशा काहीतरी अडचणी येतात की तिथे 500 ऐवजी आपल्याला 1000-2000 रुपये खर्च करावे लागतात. म्हणजेच आर्थिक संकट, पैशांच्या अडचणी दूर करण्यासाठी तुम्हाला आज गणपती बाप्पांना गूळ आणि तूप अर्पण करायचं आहे. हे तुमच्या देवघरामध्ये बाप्पांची मूर्ती असेल तर तिथेच तुम्हाला अर्पण करायचं आहे. आणि यानंतरनं सायंकाळी तुम्हाला पूजा करून झाल्यानंतरनं गूळ आणि तूप जो अर्पण केला होता नैवेद्य म्हणून तो तुम्हाला उचलून घ्यायचा आहे आणि गाईला खाऊ घालायचा आहे. यानंतरनं तुमच्या आर्थिक अडचणी दूर होण्यासाठी तुम्हाला गाईला प्रार्थना करायची आहे, कारण गाईला माता लक्ष्मीचं रूप मानलं जातं. गाईच्या पोटामध्ये 33 कोटी देवता वास करतात आणि जेव्हा आपण गाईला ह्या वस्तू खाऊ घालतो तेव्हा 33 कोटी देवतांची कृपा आपल्यावरती होत असते आणि आपल्या सर्व आर्थिक समस्या या नष्ट होतात. त्याचबरोबर श्रावणातली ही हेरंबा संकष्टी चतुर्थी आहे, तर या चतुर्थीला 21 दुर्वांना खूप महत्त्व दिलं जातं. या दिवशी जर आपण गणपती बाप्पांना 21 दुर्वांच्या 21 जुड्या जर बाप्पांना अर्पण केल्या तर आपला जो काही उद्योग व्यवसाय असतो तर त्यामध्ये प्रगती होत असते. तर हा एक उपाय सुद्धा तुम्ही प्रगतीसाठी, प्रत्येक कामात यश मिळण्यासाठी तुम्ही आज करू शकता. त्याचबरोबर या श्रावण महिन्यामध्ये दानाला खूप महत्त्व दिलं जातं. आज chaturthi आहे तर या दिवशीसुद्धा दानाला खूप महत्त्व दिलं जातं. ज्योतिषशास्त्रानुसार जर तुमची काही अडलेली कामं असेल, ती पूर्ण होत नसेल, कोणत्याही कामामध्ये तुम्हाला अपयश येत असेल तर तुम्ही आज कुठल्याही गणपतीच्या मंदिरामध्ये जाऊन हिरव्या वस्तूंचे दान करू शकता. जसे की हिरवे मूग, तसेच हिरवे कपडे जे आहेत तर ते तुम्ही दान करू शकता. यामुळे प्रत्येक कामात यश मिळते. त्याचबरोबर तुम्हाला नोकरी मिळत नसेल, नोकरी प्राप्ती होत नसेल किंवा तुम्हाला एखादं काम मिळत नसेल, तुमच्या मनासारख्या गोष्टी घडत नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, आज या चतुर्थीच्या दिवशी संध्याकाळी झोपताना 6 हिरवी वेलची घ्यायची आहेत, चांगली अखंड अशी 6 हिरवी वेलची घ्यायची आहेत. रात्री झोपताना उशीखाली ठेवायची आहेत. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतरनं आंघोळ करायची आहे, ती हिरवी वेलची काढायची आहेत आणि घराच्या बाहेर जाऊन तुम्हाला फेकून द्यायची आहेत. असं केल्याने जर आपल्याला कुणाची वाईट नजर लागलेली असेल, काही आपल्यामध्ये नकारात्मकता असेल तर ती निघून जाते आणि आपल्याला प्रत्येक कामात यश मिळतं. आपल्या सर्व इच्छा ज्या आहेत तर त्या पूर्ण होतात. त्याचबरोबर घरामध्ये सतत भांडणं होत असेल, एकमेकांचं पटत नसेल, सुख शांती समृद्धी ही घरामध्ये नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, आज या चतुर्थीच्या दिवशी 21 शमीची पानं जी असतात तर ती तुम्हाला गणपती बाप्पांना अर्पण करायची आहेत. असं केल्याने बघा गणपती बाप्पांच्या कृपेने घरातील सर्व विघ्न, संकट, दुःख, अडचणी हे नष्ट होतात. तर अशा पद्धतीने आपल्याला हे जे उपाय आहे तर हे आज श्रावणातील संकष्टी चतुर्थीला करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.